नमस्कार, Chitra Katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. इथे मी 200 ग्राम कोळंबी साफ करून धुवून घेतले आणि एक मोठा कांदा घेतलाय, 1 इंच आळं घेतलंय, 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात, 10-15 लसूण पाकळ्या घेतल्यात आणि 1 ढोबरी मिरची घेतली. आता आपण प्राॅन्स चिल्ली बनवूया. इथे मी ढोबरी मिरची त्रिकोणी कापून घेतले, कांदा त्रिकोणी कापून घेतलाय, ह्या मिरच्या थोड्या लांबड्या लांबड्या कापून घेतल्यात आणि लसूण आणि आळं बारीक चिरून घेतले. ही पूर्ण रेसिपी आपण हाय फ्लेमवर बनवणार आहोत. इथे आपण 4 ते 5 चमचे तेल टाकूया. इथे तेल गरम झाले. आता आपण चिरलेला अद्रक टाकूया, लसूण टाकूया, हिरवी मिरची टाकूया. हे हलकंसं परतवून घेऊया. इथे आळा लसूण गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण कांदा घालूया. हलकंसं परतवून घेऊया. ढोबरी मिरची घालूया. इथे गॅसची फ्लेम आपल्याला फास्टच ठेवायची आहे. इथे चवीप्रमाणे मीठ टाकूया. इथे आता कोळंबी टाकते. हे छान एकजीव होईपर्यंत परतवून घेऊया. इथे कोळंबी कमी असल्यामुळे मी एकच कांदा आणि एकच मिरची घेतले. तुम्ही कोळंबी असेल त्या प्रमाणात कांदा मिरची घ्या. इथे कोळंबीला पाणी सुटले. आपण आता शेजवान चटणी टाकूया. शेजवान चटणी ऑप्शनल आहे. इथे चिंगची शेजवान चटणी घेतली. गॅसची फ्लेम आपल्याला हायच ठेवायची आहे आणि हे छान परतवून घेऊया.
2 चमचे चिंगचा सोया सॉस घेते. हा चिंगचा सोया सॉस आपल्याला वापरायचाच आहे, त्याच्याने खूपच भारी चव लागते. इथे आपण थोडंसं बघूया मीठ परफेक्ट आहे का, टेस्ट करून बघूया. हा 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 खूपच भारी झाले. इथे मी थोडंसं व्हिनेगर घालते. इथे 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. अशा प्रकारे प्रॉन्स चिल्ली तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया.
ही रेसिपी तुम्हाला खूपच आवडली असेल तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.